ओम शक्ती. महाराष्ट्राची लाडकी देवी आणि माहूरगडी असले मूळ पीठ असलेली देवी म्हणजे रेणुका माता आपल्या सर्वांचीच प्रिय देवी आहे. देवीवर अनेक स्तवने स्तोत्रे लिहिलेली गेली आहेत, परंतु देवीला अत्यंत प्रिय असे रेणुकाष्टकम स्तोत्र आहे. हे संत विष्णुदास महाराज यांनी लिहिलेलं आहे. ते देवीचे खूप मोठे भक्त होते. या स्तोत्राचे नित्य पाठ केले तर आपल्याला नक्कीच देवीची कृपादृष्टी प्राप्त होते. तर आज मी या व्हिडिओमध्ये आपल्याला त्या स्तोत्राचा एक शब्दानुशब्द अर्थ सांगत जाणार आहे आणि पूर्ण स्तोत्राचा अर्थ देखील आपण शेवटी पाहणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी आपण स्तोत्राचे पूर्ण वाचन पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ चालू होण्याआधी अशाच कथांसाठी आणि व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बटनला क्लिक करा आणि बेलसुद्धा दाबा. तर चला व्हिडिओ आपण सुरू करूया. पहिलं कडवं आहे, लक्ष कोटी चंड किरण सुप्रचंड विलपती, अंबचंद्र वदन बिंब दीप्ती माझी लोपती, सिंह शिखर अचलवासी मूळ पीठ नायिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. तर यातील लक्ष कोटीचा अर्थ तर आपल्याला माहित आहे, लाख आणि कोटी असा होतो. चंडकिरण, चंडचा अर्थ आहे प्रचंड, किरण म्हणजे विस्तारलेले किंवा विखुरलेले किंवा किरण असाही आपण त्याचा अर्थ घेऊ शकतो. सुप्रचंड म्हणजे खूप जास्त प्रमाणात, सुप्रचंड. विलपती, विलपती म्हणजे विलाप करत आहे किंवा गर्जना करत आहे. अंबचंद्र वदन म्हणजे अंबा तुझे वदन जे आहे, मुख जे आहे, चेहरा तो चंद्राच्या सारखा आहे. बिंब अर्थात गोल, चंद्रासारखा गोल आहे किंवा चंद्रा समान आहे. दीप्ती माझी, दीप्तीचा अर्थ असतो प्रकाश आणि आजी म्हणजे समोर. लोपतीचा अर्थ आहे नाहीसा होणे, म्हणजे तुझ्या चंद्रासारख्या असलेल्या मुखमंडलापुढे इतर जगातील सर्व जे आहेत प्रकाश ते लोप पावत आहेत, म्हणजे ते तुझ्यापेक्षा निस्तेज होऊन जात आहेत, तू इतकी तेजवान आहेस. सिंह शिखर अचलवासी मूळपीठ नायका. अचलचा अर्थ इथे पर्वत असतो, वासी म्हणजे निवास करणारी, मूळपीठ म्हणजे आईचे आद्य शक्तिपीठ माहूरगड आपल्याला माहीत आहे आणि तेथील ती नायिका आहे. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. धर्म अर्थ काम आणि मोक्ष हे आपले चार पुरुषार्थ आहेत. धर्म अर्थ आणि काम. धर्म अर्थात आपली कर्तव्य असतील किंवा चांगल्या प्रकारचे कर्म असतील ते आहे. अर्थ याचा अर्थ आहे गोष्टी साठवणे किंवा अर्जित करणे. पैसा असेल किंवा कोणतीही विद्या असेल, काही असेल जे आपल्याकडे आपण मिळवतो त्या गोष्टीला अर्थ म्हणतो. काम तिसरा पुरुषार्थ आहे. कामचा अर्थ आहे इच्छा किंवा कामना, कारण आप कोणतीही गोष्ट कामनेने करत असतो. आणि जसे की आपल्याला भक्तीची कामना असते, त्यामुळे आपण पूजा अर्चना करत असतो, देवीला भेटण्याची इच्छा असते. अशा प्रकारे तर ह्या तिन्ही पुरुषार्थांना मिळवल्यानंतर मोक्ष प्राप्त होतो. मोक्ष अर्थात मृत्यू, जन्म मरणाच्या फेऱ्यातून असलेली मुक्ती म्हणजे मोक्ष होय. तर कल्पवृक्ष म्हणजे आपल्याला माहित आहे, कल्पवृक्ष हा स्वर्गामध्ये असलेले एक वृक्ष आहे जो की आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असतो. तर देवीला कल्पवृक्ष अशी उपमा दिलेली आहे की ती सर्व इच्छा पूर्ण करते. तर पहिल्या कडव्याचा अर्थ आहे लक्ष कोटी चंड किरण सुप्रचंड विलपती, म्हणजे लाख कोटी अशा प्रचंड अशा किरणांनी तुझ्यापासून ते किरण निघत आहे, प्रकाशमान किरणे तुझ्या आजूबाजूने निघत आहे. सुप्रचंड विलपती आणि खूप मोठ्या प्रमाणात देवी तू गर्जना करत आहेस. अंबचंद्र वदन बिंब दीप्त माझी लोपती, म्हणजे काय की अंबा तुझे मुखमंडलापुढे जे प्रकाश आहे त्याच्या पुढे इतर जगातील सर्व प्रकाश जे आहेत ते लोप पावत आहेत. सिंह शिखर अचल वासी मूळ पीठ नायिका, सिंह शिखर अचल वासी म्हणजे सिंहावर देवीचा वास आहे किंवा सिंहासारख्या पर्वतावर देवीचं मूळ पीठ आहे, माहूरगडी देवीचं मूळ पीठ आहे, तेथे ती नायिका आहे म्हणजे अधिष्ठात्री किंवा मुख्य देवी आहे. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका, आणि धर्म अर्थ काम मोक्ष ह्या चारही गोष्टी देवी तूच आहेस, तूच कल्पवृक्ष आहे जी आपल्या सर्व इच्छा पूर्ण करते, अशी तू रेणुका आहेस. आकर्ण अरुणवर्ण नेत्रश्रवणी दिव्य कुंडले, डोलताती पुष्पहार फार भार फार दाटले, अष्टदांडी बाजूबंदी कंकणादी मुद्रिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. आकर्ण म्हणजे आ म्हणजे जवळ आणि कर्ण म्हणजे कान, तर कानाजवळ किंवा कानापर्यंत अरुणवर्ण, अरुण म्हणजे काय, सूर्य उगवण्याच्या आधी जो प्रकाश येतो त्याला अरुण किरणे म्हणलं जातं. तर अरुण हा लालसर रंग असतो, वर्ण अरुण वर्ण. नेत्र म्हणजे डोळे, श्रवणी म्हणजे कानामध्ये, श्रवणी दिव्य कुंडली, ठीक आहे. डोलताती पुष्पहार भार फार दाटले. अष्टदांडे, अष्टदांडीचा अर्थ काय, आठ पट्ट्यांनी सजलेला, आठ पट्ट्या ज्याला आहेत असा बाजूबंद, अष्टदांडी बाजूबंदी. कंकण आदी, कंकण म्हणजे बांगड्या आणि मुद्रिका म्हणजे अंगठी. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका, याचा अर्थ काय, आकर्ण अरुणवर्ण नेत्र श्रवणी दिव्य कुंडले म्हणजे की कानापर्यंत आपण म्हणू शकतो, आणि तुझे जे डोळे आहेत ते सर्व लाल वर्णाचे आहेत आणि कानामध्ये दिव्य कुंडले आहेत. तुझ्या पुष्पहार जे आहे ते गळ्यामध्ये डोलत आहेत, दाटलेले आहेत, म्हणजे भरपूर प्रमाणात असे पुष्पहार तुझ्या गळ्यामध्ये आहेत, डोलत आहेत. अष्टदांडी बाजूबंदी कंकणादी मुद्रिका, आठ पट्ट्यांनी सजलेलं तुझं बाजूबंद आहे, हातामध्ये कंकण आहेत आणि मुद्रिका म्हणजे अंगठ्या सुद्धा घातलेल्या आहेत. असे विविध तू जे आहे ते दागिने अलंकार तू घेतलेले आहेत. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. इंद्रनीळ पद्मराग पाचहीर वेगळा, पायघोळ बोरमाळ चंद्रहार वेगळा, पैंजणादी भूषणेची लोपत्याती पादुका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका.
इंद्रनीळ, इंद्रनीळ म्हणजे हा रत्नाचा प्रकार आहे. नीलम रत्न म्हणजे जो निळा खडा असतो त्याला इंद्रनीळ म्हणलं जातं. पद्मराग, पद्म म्हणजे कमळ आणि राग म्हणजे वर्ण किंवा लालिमा. तर कमळासारखा लाल जो रत्न असतो म्हणजे आपला माणिक. पाचू आणि हिरा हे वेगवेगळे, वेगळाचा अर्थ इथे निळा किंवा विशेष आहे. पायघोळ, पायापर्यंत असा घोळणारा, पायापर्यंत असलेला घोळदार वस्त्र. बोरमाळ, गळ्यामध्ये बोरमाळ आहे. चंद्रहार वेगळा. पैंजणादी भूषणेची, भूषण म्हणजे अलंकार, पैंजणासारखे अनेक असे दागिने जे आहेत. लोपल्याती म्हणजे लपलेली आहेत. पादुका, पादुकाच्या मध्ये, पादुकाच्या आतमध्ये. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. तर इंद्रनील, पद्मराग, पाचू हिरा, नीलम आपला माणिक असेल, पाचू हिरा इत्यादी रत्ने आहेत. पायघोळ आहे, बोरमाळ, चंद्रहार अशी इत्यादी दागिने आहेत. पैंजण आहे इत्यादी पायातील जे दागिने आहेत ते पादुकांमध्ये लपलेले आहेत. एवढं भरगच्च असे दागिने अलंकार देवीला आलेली आहे. अशी ही देवी धर्म अर्थ काम मोक्ष प्रदान करणारी, कल्पवृक्षासारखी इच्छापूर्ती करणारी देवी रेणुका आहे. ठीक आहे. पुढचा चौथा श्लोक किंवा चरण आहे. इंद्रचंद्र विष्णू ब्रह्मा नारदादी वंदिती, आदि अंत ठावहीन आदिशक्ती भगवती, प्रचंड चंड मुंड खंड विखंडकारी अंबिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. इंद्र, चंद्र, विष्णू आणि ब्रह्मा, नारदादी इत्यादी तुझे वंदन करीत आहेत. आदी आणि अंत यांचा तुला ठाव नाही, याचा तुझा ठाव नाही, तुझा अंत आणि आरंभही कुणालाही माहीत नाही देवी. अशी तू आदिशक्ती भगवती आहेस. प्रचंड म्हणजे अति उग्र असलेल्या चंड आणि मुंड दैत्यांना तू मारलेला आहे, खंड केलेला आहे, त्यांचे तुकडे केले आहेत. विखंडाचा अर्थ आहे पूर्णपणे नष्ट केलेला आहे. विखंड कार्य आहे तू त्यांचा पूर्ण नष्ट करणारी अंबिका तूच आहेस. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. ठीक आहे. म्हणजे इंद्र, चंद्र, सूर्य, विष्णू, ब्रह्मा, नारद इत्यादी सर्व देव तुला वंदन करत आहेत. तुझा अंत आणि आरंभ कोणालाही माहीत नाही. तूच आदिशक्ती पराशक्ती भगवती आहेस. चंडमुंड सारख्या प्रचंड दैत्यांचे खंडन आणि नष्ट करणारी तू अंबिका देवी आहेस. तूच धर्म अर्थ काम मोक्ष प्रदान करणारी कल्पवृक्ष देवी रेणुका आहेस. पुढचा पाचवे चरण आहे. पर्वताग्रवासी पक्षी अंब अंब बोलती, विशाल शाल वृक्ष राणी ध्यानी मनी डोलती, अवतार कृत्यसार जडमुडादी तारका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. पर्वताग्रवासी म्हणजे पर्वताच्या शिखरावर राहणारे पक्षी, अंब अंब अर्थात अंबचा अर्थ असतो आई, आई आई बोलत आहेत, तुला हाक मारत आहेत. विशाल शालवृक्ष, विशालचा अर्थ तर मोठा आपल्या सर्वांना माहित आहे. शालवृक्ष काय असतं? शालवृक्ष हे आयुर्वेदिक वनस्पती आहे आणि शास्त्रांमध्ये ह्या सालवृक्षाला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे. पवित्र असे वृक्ष मानलेले आहे, जे की रानावनामध्ये तुझी ध्यान करत आहे, मनामध्ये तुझं ध्यान करत असताना ते डोलत आहे.
अवतार कृत्यसार म्हणजे तू विविध अवतार घेते, कशासाठी? कृत्यसार, सार म्हणजे सारांश आणि कृत्य काम. तर तुझे दैवी काम करण्यासाठी, दैवी काम करण्यासाठी तू अवतार घेत असते विविध. जड मुडादी तारका, जड म्हणजे चेतना नसलेल्या गोष्टी, चेतना शून्य, आणि मूड म्हणजे निर्बुद्धी किंवा अज्ञान असते. तर अशा ह्या गोष्टींचा तू, अशा त्या गोष्टींपासून तू आम्हाला तार, आमचे रक्षण कर. ठीक आहे. जडमुडादी तारका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. तर पर्वत शिखरावर असलेले पक्षी सुद्धा आंबा आंबा म्हणून तुला हाक मारत आहेत. विशाल शालवृक्ष रानावनामध्ये तुझे नामस्मरण करत डोलत आहेत. तू तुझे दैविक कृत्य करण्यासाठी विविध अवतार घेत असते आणि जड आणि मूड इत्यादी गोष्टींपासून तो आम्हाला वाचवत असते. तूच आहे धर्म अर्थ काम आणि मोक्ष देणारी कल्पवृक्ष रेणुका. सहावे चरण आहे अनंत ब्रह्मांड कोटी पूर्वमुखा बैसली, अनंत गुण अनंत शक्ती विश्वजननी भासली, भव्य भागी दत्त अत्री वामभागी कालिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. अनंत ब्रह्मांड कोटी म्हणजे काय? अनंत ब्रह्मांड आणि कोटी म्हणजे खूप सारे तुझ्यामध्येच निहित आहेत. देवी तूच त्यांचे सृजन करतेस, तूच त्यांना निर्माण करते. पूर्वमुख आहे, पूर्वेकडे तोंड करून बसलेली आहे. अनंत गुण, तुझ्यामध्ये अनंत सद्गुण आहेत आणि अनंत शक्ती आहे, तूच विश्वजननी आहेस अशी तू भासत आहे, प्रकट होत आहे किंवा दिसत आहेस. सव्य भागी, सव्याचा अर्थ असतो उजवा, उजव्या भागाला दत्तात्रेय आहेत आणि डाव्या बाजूला कालिका आहे. वाम म्हणजे डावा. तोच अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. सो अनंत ब्रह्मांड कोटी पूर्वमुखा बैसली, अनंत गुण अनंत शक्ती विश्वजननी भासली, भव्य सव्यभागी दत्त अत्री वामभागी कालिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. पवित्र मातृक्षेत्र, आता सातवं चरण आपण बघत आहे. पवित्र मातृक्षेत्र धन्यवास पुण्य आश्रमी, अंबदर्शनासी भक्त अभक्त येते आश्रमी, म्हणून विष्णुदास निज लाभ पावला फुका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. पवित्र मातृक्षेत्र, मातृक्षेत्र म्हणजे आईचे जे तीर्थस्थान आहे ते खूप पवित्र आहे, धन्य आहे, गौरवशाली आहे, कारण की तिथे साक्षात पुण्यच वास करत आहे. देवीच्या रूपात पुण्यच त्या ठिकाणी वास करत आहे, पुण्याचे तिथे आश्रम आहे, आश्रय आहे. अंबा दर्शनासी, तुझ्या दर्शनाला भक्त आणि अभक्त सुद्धा, ज्यांची तुझ्यावर भक्ती नाही ते सुद्धा तुझ्या दर्शनासाठी येतात. काय वर्णन केलेलं आहे पहा. म्हणून विष्णुदास, म्हणूनच विष्णुदासाला जे आहे निज लाभ म्हणजे स्वतःचा जो लाभ आहे किंवा आध्यात्मिक सुख जे आहे ते पावलेलं आहे. फुकाचा अर्थ आहे सहजपणे किंवा मोफत, फुकटपणे, सहज विनामूल्य त्यांना ते प्राप्त झालेलं आहे. का? कारण त्यांनी तुझी ही स्तुती केलेली आहे, त्यांनी तुझी भक्ती केलेली आहे. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका.
श्री रेणुकार्पणमस्तू. श्री म्हणजे शुभमंगल रेणुका देवीला, अर्पणम, अर्पणम म्हणजे हे समर्पण केलेलं आहे, अर्पण केलेलं आहे स्तोत्र, अस्तु म्हणजे असो, हे रेणुका देवीला हे स्तोत्र अर्पण असो, समर्पण असो. ओम शक्ती. आपण आता रेणुकाष्टकमाचे पूर्ण वाचन करूया, म्हणजे यापासून मिळणारे सर्व पुण्य असतील किंवा तुमचे मनशांती असेल, तुमची भक्ती असेल, तुमचे ध्यान असेल ते पूर्ण होईल. व्हिडिओ तुम्ही फक्त ऐकला तरी चालेल किंवा माझ्यासोबत त्याचे वाचन करा, म्हणजे तुम्हाला भक्ती प्राप्त होईल, चांगल्या प्रकारे सुख प्राप्त होतील. या श्लोकाचे मी तीनदा वाचन करणार आहे. तुम्ही सुद्धा डोळे मिटून तीन वेळा याचे स्मरण करावे, एकदा ऐकावे, एकदा पूर्ण वाचावे, म्हणजे तुमच्या ते ध्यानी बसेल. लक्ष कोटी चंड किरण सुप्रचंड विलपती, अंबचंद्र वदन बिंब दीप्ती माझी लोपती, सिंहशिखर अचलवासी मूळ पीठ नायिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका, आकर्ण अरुण वर्ण नेत्र श्रवणी दिव्य कुंडले, डोलताती पुष्पहार भार फार दाटले, अष्टदांडी बाजूबंदी कंकणादी मुद्रिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका, इंद्रनीळ पद्मराग पाच हिर वेगळा, पाय घोळ बोरमाळ चंद्रहार वेगळा, पैंजणादिभूषणेची लोपल्याती पादुका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका, इंद्रचंद्र विष्णू ब्रह्मा नारदादि वंदती, आदि अंत ठावहीन आदि शक्ती भगवती, प्रचंड चंड मुंड खंड विखंडकारी अंबिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका, पर्वताग्रवासी पक्षी अंब अंब बोलती, विशाल शाल वृक्ष राणी भवानी ध्यानी डोलती, अवतार कृत्य सार जड मुडादि तारका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका, अनंत ब्रह्मांड कोटी पूर्व मुखा बैसली, अनंत गुण अनंत शक्ती विश्वजननी भासली, सव्य भागी दत्त अत्रि वाम भागी कालिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका, पवित्र मातृक्षेत्र धन्यवास पुण्य आश्रमी, अंब दर्शनासी भक्त भक्त येती आश्रमी, म्हणून विष्णुदास निज लाभ पावला पुका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. लक्ष कोटी चंड किरण सुप्रचंड विलपती, अंबचंद्र वदन बिंब दीप्ती माझी लोपती, सिंहशिखर अचलवासी मूळपीठ नायिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका, आकर्ण अरुण वर्ण नेत्र श्रवणी दिव्य कुंडले, डोलताती पुष्पहार भार फार दाटले, अष्टदांडी बाजूबंदी कंकणादी मुद्रिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका, इंद्रनीळ पद्मराग पाच हिर वेगळा, पाय घोळ बोर माळ चंद्रहार वेगळा, पैंजणादी भूषणेची लोपल्याती पादुका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका, इंद्रचंद्र विष्णू ब्रह्म नारदादि वंदिती, आदि अंत ठावहीन आदि शक्ती भगवती, प्रचंड चंड मुंड खंड विखंडकारी अंबिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका, पर्वताग्रवासी पक्षी अंब अंब बोलती, विशाल शाल वृक्ष राणी भवानी ध्यानी डोलती, अवतार कृत्य सार जड मुडादि तारका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. अनंत ब्रह्मांड कोटी पूर्व मुखा बैसली, अनंत गुण अनंत शक्ती विश्वजननी भासली. सव्यभागी दत्त अत्रिवाम भागी कालिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. पवित्र मातृक्षेत्र धन्यवास पुण्य आश्रमी, अंब दर्शनासी भक्त भक्त येती आश्रमी. म्हणून विष्णुदास निज लाभ पावला पुका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. लक्षकोटी चंड किरण सुप्रचंड विलपती, अंबचंद्रवदन बिंब दीप्ती माझी लोपती. सिंह शिखर अचलवासी मूळपीठ नायिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. आकर्ण अरुण वर्ण नेत्र श्रवणी दिव्य कुंडले, डोलताती पुष्पहार भार फार दाटले. अष्टदांडी बाजूबंदी कंकणादी मुद्रिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. इंद्रनीळ पद्मराग पाच हिर वेगळा, पाय घोळ बोरमाळ चंद्रहार वेगळा. पैंजणादी भूषणेची लोपल्या ती पादुका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. इंद्रचंद्र विष्णू ब्रह्म नारदादि वंदिती, आदि अंत ठावहीन आदिशक्ती भगवती. प्रचंड चंड मुंड खंड विखंडकारी अंबिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. पर्वताग्रवासी पक्षी अंब अंब बोलती, विशाल शाल वृक्ष राणी भवानी ध्यानी डोलती. अवतार कृत्य सार जडमुडादि तारका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. अनंत ब्रह्मांड कोटी पूर्व मुखा बैसली, अनंत गुण अनंत शक्ती विश्वजननी भासली. सव्यभागी दत्त अत्रिवाम भागी कालिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. पवित्र मातृक्षेत्र धन्यवास पुण्य आश्रमी, अंबदर्शनासी भक्त अभक्त येती आश्रमी. म्हणून विष्णुदास निज लाभ पावला पुका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. श्री रेणुका अर्पणमस्तु. या स्तोत्राला आपण रोज ऐकायचे आहे, यामुळे आपल्याला नक्कीच पुण्यप्राप्ती होणार आहे. हे स्तोत्र खूप चांगल्या प्रकारे लिहिले गेलेले आहे. आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आणखी इतर कोणत्या स्तोत्रावर असे विस्तारित व्हिडिओ पाहिजे आहेत का, देवीची कोणती स्तुती मी अर्थसहित सांगावी का, तर मी त्यासाठी नक्की व्हिडिओ बनवेन. आणि आणखी देवीची कोणती कथा तुम्हाला पाहिजे असेल त्यासाठी सुद्धा कमेंट करा, मी तुमच्यासाठी व्हिडिओ नक्की बनवेन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की सांगा, पण कमेंटमध्ये ओम रेणुका देव्ये नमो नमः लिहायला विसरू नका, किंवा ओम शक्ती लिहा, किंवा आई रेणुका देवीचं चांग भलं असं कोणतंही उदो उदो लिहा. म्हणजे मला व्हिडिओ तुमच्यापर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचला आहे हे समजेल आणि आणखी व्हिडिओ बनवायला मला उत्साह मिळेल, प्रेरणा मिळेल. मी आणखीन असेच देवीचे व्हिडिओ तुमच्यापुढे घेऊन येणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट तर नक्कीच करा. ओम शक्ती.